राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव या बातम्या देखील पाहायला मिळणार आहेत. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, दोन लाख शेतकऱ्यांचे बँक खातेदार आता संलग्न नाही. कृषी खात्याची धावपळ चालूच असल्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर बँक खाते आधार संलग्न नसले तर तुम्हाला इतर योजनांचा लाभ मिळत नाही. महत्त्वाची बातमी, गहू साठे बाजारांवर होणार कारवाई, दहा मेट्रिक टनाची मर्यादा. सध्या स्थितीला पुरवठा विभाग करणार आता तपासणी. सध्या जर पाहायला गेलं तर ही स्थिती लवकरच ॲक्शन मोडवरती पाहायला मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. एकवीस हजार एकशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना पस्तीस कोटी पासष्ट लाख सातशे पंचेचाळीस रुपयांची मदत डीबीटीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावरती वर्ग करण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. त्यातली त्यात कर्जमाफीबाबत आनंदाची बातमी आलेली आहे, ती व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओच्या पुढे त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती अपडेट आपण नक्कीच देऊ. सध्या स्थितीला सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप सुरू झालेले आहेत. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहूयात. महत्त्वाची बातमी, कपाशीचे भाव वाढेना, पांढऱ्या सोन्याला सात तर पिवळे सोने ऐंशी हजारांवर. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाचे भाव लवकर वाढवावी अशी मागणी देखील शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. महत्त्वाची अपडेट आहे, रब्बी हंगामातील ई पीक नोंदणीचे सर्व्हर डाऊन खोडा. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणी देखील करणे गरजेचे, जेणेकरून पुढील पुढील काही दिवसांमध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळू शकतात. त्यामुळे ई पीक पाहणी नक्की करा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, मुदत संपली नोंदणीतल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच, दोन हजार शेतकरी राहिले प्रतीक्षेत, अद्याप मुदतवाढीचे पत्र नाही. लवकरात लवकर सोयाबीनला मुदतवाढ द्यावी अशी देखील मागणी. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेले आहे. दहा दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता. आता ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची माहिती आलेली आहे. त्यातले त्यात पीक विमा वाटपाचे जिल्हे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या विश्वासात बसलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये हवामान अभ्यासक स्वतः पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतलेले आहे. हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी तुम्ही देखील नक्की घेऊन बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेंगा देखील पाहायला मिळतात व शेतकरी मित्रांनो, कमी रोगराईला बळी पडणारी ही व्हरायटी आहे.
महत्त्वाची बातमी आहे, अतिवृष्टीचा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग होणार आहे. सध्या स्थितीला अशी माहिती जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा खुलासा झालेला असून त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीचा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहोत अशी माहिती दिलेली आहे. मात्र त्यासाठी आता शेतकऱ्यांना दोन कामे करायची आहेत. त्यातील एक काम म्हणजे ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यावरती मदतीचा निधी हा जमा होईल. आपण त्यामध्ये जिल्ह्यांची नावे सांगत आहोत. सोलापूर जिल्ह्याची अपडेट पाहिली, आता ही अपडेट देखील सध्या स्थितीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील पैसे आता हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगू शकता व चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता हा मदतीचा निधी लवकरच वितरित केला जाणार असून अजून पुढील नऊ ते दहा जिल्ह्यांबाबत दिलासा देणारे अपडेट आलेले आहे. त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. मदतीचे वितरण करण्यास अखेर मान्यता मिळाली. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना घोषणा नको, अंमलबजावणी करा, खा पाटील यांची मागणी. म्हणजे शेतकऱ्यांसाठी कोणत्याही घोषणा नको तर थेट शेतकऱ्यांना अंमलबजावणी तसेच मदत देण्याचे काम करावे अशा देखील मागण्या पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात आता लवकरच मोठे निर्णय हे शेतकऱ्यांसाठी होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीस मध्ये चांगला दिलासा मिळेल अशी स्थिती. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. काही जणांकडून शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी द्यावी अशी मागणी आहे. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे अशी माहिती देखील भाजपच्या आमदारांकडून, खासदारांकडून आता सांगण्यात येत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पावणे लाख तीन हेक्टर बाधित क्षेत्र झालेले होते, त्या क्षेत्रात आता लवकरच दिलासा म्हणजे शेतकऱ्यांसाठी आता मदतीचा निधी उपलब्ध होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पावणे तीन लाख हेक्टरवर नुकसान झालेले होते. मात्र शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, आता पैसे हे बँक खात्यात जमा केले जाणार असून सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले. दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले होते. या बाधित पिकांना शासकीय मदत दिली जाणार आहे. सेनगाव तालुक्यात सर्वाधिक चौसष्ट हजार नऊशे छत्तीस हेक्टरवर शेतजमीन जी आहे ती बाधित झालेली होती. तसेच हिंगोली तालुक्यामध्ये अठ्ठावन्न हजार सातशे सहा हेक्टरवर शेती पिकांचे नुकसान झालेले होते. लवकरच मदतीचा निधी आता वाटप होणार आहे. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, हिंगोलीमध्ये तब्बल एक हजार आठशे शेतकऱ्यांनी भरलेला आहे बोगस पीक विमा, शासकीय जमिनीवरही वाढलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शासकीय शासकीय जमिनीवर थेट पीक विमा काढल्याचं चित्र दिसून येत आहे. कृषी विभागाचे आता चौकशीचे आदेश आहेत. बोगस पीक विम्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये.
महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांच्या कर्जासाठी युवकांचे हनुमान आंदोलन सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी द्यावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी जे आहे ते आता सकाळपासून तहसील कार्यालयाच्या आवारातील दोन झाडांवर चढून हनुमान आंदोलन सुरू झाले असल्याची माहिती मिळत चालली आहे. महत्त्वाची बातमी आहे, दोन लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आला आधार संलग्न नाही, सरकारी योजनांपासून वंचित. जर सध्या पाहायला गेलं तर पी एम किसान योजना असतील, या प्रकारच्या बऱ्याच सरकारी योजना पाहायला मिळत आहेत. या योजनांचा तुम्हाला तुमच्या थेट बँक खात्यावरती जर लाभ घ्यायचा असेल तर आता पी एम किसानचे देखील लवकरच पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यासाठी आधार संलग्न लवकरात लवकर करून घेणे गरजेचे राहील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीच्या दिलासा देणारे अपडेट अजून पाहायचे आहेत. जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कोणते पैसे वाटप होणार आहेत. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय, तर कमीत कमी सहाशे रुपये, तर सरासरी एक हजार दोनशे रुपये, आवक तीन हजार क्विंटल. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी अनुदान झाले मंजूर, शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. खरीप हंगामातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत असून आता खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी पिकांचे मोठे नुकसान झाले, त्याची मदत शेतकऱ्यांना आता दिली जाणार आहे. के वाय सी करताच खात्यात जमा होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपास नुकसान झाले असेल तर तुम्हाला देखील आता लवकरच दिलासा मिळू शकतो. मोठी मदत ही तुमच्या खात्यावरती आता वर्ग केली जाऊ शकते. यामध्ये जिल्हे जर पाहायला गेलं तर बीड जिल्हा असेल, तसेच अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे ही प्रसिद्ध झालेली आहेत. यामध्ये आता धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैशाचे वितरण करण्यात येणार आहे. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, केळीच्या दराने घेतली अचानक गरुड झेप. केळीच्या दरात वाढ होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर केळी हे पीक असेल तर तुमच्यासाठी आनंद वार्ताच म्हणावं लागेल, कारण की केळीच्या दरामध्ये झपाट्याने वाढ होत चाललेली असून केळीच्या दराने गरुड झेप घेतली असे चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर केळी उत्पादक शेतकरी आता सुखावलेला आहे. तब्बल चाळीस रुपये किलो ते पन्नास रुपये किलोचा देखील बाजारभाव. महत्त्वाची बातमी आहे, अतिवृष्टीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार, महिना अखेरपर्यंत शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, महिना अखेरपर्यंत तुमच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर महिना अखेरपर्यंत अतिवृष्टीच्या निधीची देण्यासाठी मान्यताही देण्यात आलेली असून आता बहुतांश भागातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून महिना अखेरपर्यंत अतिवृष्टीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. यामध्ये बरेच जिल्हे आहे, मराठवाडा असेल, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, बहुतांश भागातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. मोठी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार असल्यामुळे चांगला दिलासा हा राज्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका कोणता आहे, कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ पाहतात ते देखील सांगा.
व कर्जमाफी किती लाखांपर्यंत व्हायला पाहिजे ते देखील कमेंट करून नक्कीच कळवू शकता. सध्या स्थितीला आता महिना अखेरपर्यंत हे पैशाचे वितरण थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा केले जाणार आहे. महत्त्वाची बातमी, विमा रक्कम केव्हा? खरीपासह रब्बी हंगामात झाले होते नुकसान. रब्बी हंगामातील महत्त्वाच्या आकडेवारीवर एक नजर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. मात्र सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये. दोनशे बत्तीस कोटी पॉईंट अठ्ठेचाळीस रुपये हे शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावे अशी मागणी देखील होत चाललेली आहे. सध्या स्थितीला विक विमा रक्कम लवकर जर मिळाली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. खरीपासह रब्बी हंगामामध्ये शेती पिकांचे नुकसान झालेले होते. दोनशे तेहतीस कोटींचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी आहे, माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र असलेल्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार नाहीयेत, हे देखील लक्षात घ्या. सध्या जर पाहायला गेलं तर काही अफवा येत आहेत, त्यामध्ये सांगण्यात येत आहेत की लाडक्या बहिणींकडून पैसे हे परत घेतले जात आहेत, मात्र तसे काही नसून आता लाडकी बहीण योजना सुरू तर राहणार आहे, मात्र त्यातली त्यात लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळत जाणार आहे. आता पुढचा हप्ता देखील लवकरच जमा होणार असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी आहे, राहता बाजार समितीमध्ये गवारीला सहा हजार क्विंटलचा दर मिळत आहे. भेंडी पाच हजार सहाशे रुपये तर मिरची, शेवगा, दोडका चार हजार रुपये पाहायला मिळत आहे. दोडक्याच्या दरामध्ये चांगली वाढ देखील झाल्याचं चित्र आहे. सध्या स्थितीला राहता बाजार समितीमध्ये असे बाजारभाव आपल्याला विविध भाजीपाल्यांचे दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, कर्जमाफी असेल, पी एम किसान सन्मान निधी, कापूस, कांदा, सोयाबीन बाजारभाव सर्व प्र सर्व प्रकारच्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व आपण शेतकऱ्यांसाठी रोज महत्त्वाच्या बातम्या ह्या चॅनलवरती देणारच आहोत. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर पावसाची शक्यता नाहीये, ढगाळ वातावरण हे राज्यात पाहायला मिळेल, हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला देखील लवकर ऑलवरती टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.